नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत महेश खाजगी बाजार सेलू व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
इक्यासी सौ पाँच पच्चीस तीस तीस
पाच कोण मालिक रे? तीस. कसे आहे? काळा कुळा आहे का मजा? पचपन
पंचेचाळीस पचपन एक्क्याऐंशी पचपन साठ पैसष्ट सत्तर पंच्याहत्तर अस्सी पच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी सौ पाच दस पंधरा बीस पच्चीस तीस
तर म्हणजे पैसा पंच्याहत्तर पिच्याशी पंच्याण्णव तर म्हणजे पाच रुपया पंधरा पच्चीस पैतीस पंचेचाळीस पचपन
पैंतीस चालीस पंचेचाळीस पचास पचपन साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अस्सी पच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव ब्याऐंशी सौ पाच ब्याऐंशी पाच
पासष्ट पंच्याहत्तर पिच्याशी पंच्याण्णव पाच रुपया बोले
एक्क्याऐंशी सौ एक्क्याऐंशी सौ ब्यास ब्याऐंशी सौ पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पस्तीस चाळीस ब्याऐंशी चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस पचास पचपन साठ पासष्ट ब्याऐंशी पासष्ट.
पासष्ट
ओ इथं कोण आहे?
मी ते म्हणाल तुम्हाला पाहते कर्मचारी.
आहे आहे
ए, थांब ना, कर्मचारी नाही ब्याऐंशी.
आहे करायला ते का पावती करायला. चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नव्वद पंच्याण्णव एक्क्याऐंशी सौ पाच दस पंधरा बीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पंचेचाळीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव बयासी सौ पाच दस पंधरा बीस पच्चीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस ब्याऐंशी पंचेचाळीस
नब्बे दस बीस तीस चालीस पचास साठ सत्तर अस्सी नब्बे बयासी सौ दस काय किती भाऊ? तीस चालीस तीस चालीस पचपन पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव
तीस पैंतीस चाळीस पचास पचपन साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर नव्वद पंच्याण्णव एक्क्याऐंशी सौ पाच दस
पाच रुपये
दोन मिनिट याची सही झाली की मग पाहू दे.
दस
असं का?
अरे पंधरा पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ, एक्क्याऐंशी, साठ.
तुमची पावती.
तुला सांगायची तुला काय करायचं बारा पंचवीस.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महेश खाजगी बाजार सेलू येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये आठ हजार एकशे तीस नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, काल महेश खाजगी बाजार सेलू येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार तीनशे, कमीत कमी भाव होता सात हजार आठशे नव्याण्णव, तर सरासरी भाव होता आठ हजार दोनशे पंचेचाळीस. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पावती आहे. त्यामध्ये आठ हजार तीनशे नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार दोनशे ऐंशी नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे काल जास्तीत जास्त भाव होता आठ हजार दोनशे तीस, कमीत कमी भाव होता सात हजार नऊशे तीस, सरासरी भाव होता आठ हजार दोनशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.